मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. धिक्कार असो, धिक्कार असो.
या ग्रामपंचायतचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या ग्रामपंचायतचा धिक्कार असो.
आमच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत चाकूर पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी काही मागण्या घेऊन या ठिकाणी काही नागरिक या लातूर रोडच्या गोविंद बाबाच्या या नगरीतले हे नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या मागण्या काय आहेत. महावार्ता न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. काय सांगाल की आपण किती दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात?
आजचा दुसरा दिवस आहे.
हां, काय नेमक्या मागण्या काय आहेत आणि या मागण्या कुणी पूर्ण केलेल्या नाही आहेत?
हा 2007मध्ये चंद्रकांत मारापल्ले यांनी सिमेंट काँक्रीट रस्ता रेल्वे स्टेशनपासून पार इकडे पंचशीलनगरपर्यंत बनवलेला होता. काही काळानंतर ती खराब झाला म्हणून आमदार बाबासाहेब पाटील यांच्याकडून मूलभूत सुविधामधून 10 लाख रुपये निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे की हा रस्ता दुरुस्त करून घ्या. त्यांनी त्या ह्याच्या रस्त्यासाठी इस्टिमेट तयार झालं, वर्क ऑर्डर भेटला, पूर्ण प्रक्रिया प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाली. परंतु या ग्रामपंचायतच्या गुत्तेदाराने यांनी पूर्ण काम न करता हा सिमेंट काँक्रीट रस्ता अर्ध्या मधातून करून त्या ठिकाणी 180 फूट फक्त गिट्टी अडून सोडलेला आहे त्या ठिकाणी. आणि तसं पाहिलं तर हा रस्ता मेन आहे, रेल्वे स्टेशनपासून पंचशील नगर, शिवाजीनगर आणि बाकी इतर ठिकाणी जाण्याचा रस्ता आहे. आज गेल्या 7 महिन्यापासून हा खडी पडून आम्हा सर्वांना या वार्ड क्रमांक 3 मधील सगळ्या नागरिकांना जाण्याचा इतका त्रास आहे. आम्ही प्रशासनाला किंवा ग्रामपंचायतीला वेळोवेळी विनंती केली की आम्हाला त्रास होत आहे, म्हाताऱ्या किंवा डिलिव्हरी झाली किंवा काय काय घडला तर त्या ठिकाणी जाता येत नाही, रेल्वे स्टेशनला जाता येत नाही म्हणून विनंती अर्ज केला. परंतु त्या गुत्तेदाराने सिमेंट काँक्रीट इस्टिमेट प्रमाणे पूर्ण न करता हा रस्ता अर्ध्या मधातून काँक्रीटचा रस्ता करून वादग्रस्त म्हणून बंद केला. ज्यांनी वादग्रस्त त्याला नाव दिलं हा मुळात त्याचा कसलाही त्या संबंध नाही, कारण रेल्वेने त्याची बाउंड्री आखलेल्या त्याला खिटून हा जुना सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे आणि त्याला दुरुस्ती म्हणून त्याच्यावर गिट्टी टाकण्यात आली. परंतु काही कुटाणखोर लोकांनी हे जाणून बुजून आम्हा वार्डच्या लोकांना मानसिक व सर्वांना त्रास द्यायचा प्रयत्न केला. त्या अनुषंगानं आम्ही प्रशासन, ग्रामपंचायत व सर्वांच्या विरोधात आमच्या मागण्या घेऊन या पंचायत समितीपाशी आमरण उपोषणाला बसलेले.
आज दुसरा दिवस आहे, कोणी भेट दिली?
या ठिकाणी कुणीच नाही. बीडीओ साहेबांनी फक्त ग्रामपंचायत आली, त्यांनी सांगितले की आम्ही पोलीस स्टेशनला जातो आणि उद्याच्याला करून घेऊ. या ठिकाणी बीडीओ साहेब आले नाहीत, याचा एक प्रत्येक माणूस आला, परंतु कसल्याच प्रकारे इथं पोलीस आलेलं नाही किंवा डॉक्टर आलेलं नाही, कोणत्याच कुणीच इथं दिलेलं नाही. फक्त आम्हाला सांगितले पोलीसवाल्यानं की उद्या काहीतरी उपोषण जरांगे पाटलाचं आहे, आम्ही उद्या येणार नाही. याच्या विरोधात काही नाही. आम्ही यानंतर उद्याच्याला आम्ही सर्व लातूर वार्ड क्रमांक 3 व सर्व आमचे जे आहेत त्यांच्यामार्फत आम्ही तहसीलला व पोलीस स्टेशनला निवेदन देऊन लातूर बंदचे हाक देण्यात येणार.
लातूर बंद.
लातूर रोड बंदची.
लातूर रोड बंद.
हां, लातूर रोड बंदची हाक देण्यात येणार आहे. आणि परवा दिवशी आम्ही पंचायत समितीचं कामकाज बंद पंचायत समितीला ताले टोकल्याशिवाय राहणार, कारण आम्हाला इतका त्रास आहे. आज गेल्या 7 महिन्यापासून आम्ही वेळोवेळी उपजिल्हाधिकारी असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, बांधकाम विभाग निवेदन देऊन देऊन थकलो.
त्यांनी कुणी दखलच घेतली नाही.
यांनी कुणीच दखल घेतली नाही. फक्त आम्हाला सांगण्यात येणार करून घेऊ. बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या वक्ती सांगितले आम्ही जयंतीला करून घेऊ. अण्णाभाऊ साठेच्या वक्तीला झाले झाले म्हणजे आपण अण्णाभाऊ साठेला करून घेऊ. दोन्ही फेल गेले. नंतर सांगितले गणपती आल्या, गणपतीच्या पिरियडमध्ये आम्ही तुम्हाला करून देऊ, पण काही नाही. आणि विरोधकाला जणू काय जावायची जी ही देते सासरवाडीत तशा पद्धतीने त्यांनी वागणूक देऊन आम्हाला जाणून बुजून आम्हा सर्वांना हे मानसिक आणि ह्याचा हिंडण्यापिण्याचा त्रास देण्याचं काम या ग्रामपंचायत आणि प्रशासन संबंधित ज्याला जे अधिकारी आहेत त्याच्यासाठी आम्ही त्याच्यावर कारवाई व आम्हाला न्याय मिळावा या मागणीसाठी पंचायत समितीपुढे आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
निश्चितच आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि रस्त्याच्या मागणीसाठी या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा रस्ता हा सामान्य नागरिकांना चालण्यासाठी त्या ठिकाणाहून रहदारीचा हा रस्ता असताना या ठिकाणी गेल्या 7 महिन्यापासून हा रस्ता पेंडिंग आहे. याचा त्रास त्या ठिकाणच्या असणाऱ्या नागरिकांनाच भोगावा लागतो आहे. परंतु या नागरिकांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी दयानंद वाघमारे हे या ठिकाणी उपोषण करू पाहत आहेत आणि जर का हे उपोषण या उपोषणाच्या माध्यमातून ही मागणी मान्य नाही झाली तर या प्रशासनाला निश्चितपणे एक वेगळ्या अनुषंगानं हे उत्तर देऊन त्यांना न्याय मागणार आहेत आणि रस्त्यावर उतरून हे आंदोलन करणार असल्याची भूमिका त्यांची आहे.
हे सर्व वास्तव पाहता सामान्य जनतेला काय वाटतं पहा.
शाळेला जात असतो. मी बऱ्याच वेळा या रस्त्यावर पडलो. माझी सायकल पंक्चर झाली.
सांगा साहेब, ही जुना रस्ता होता. अगोदरच्या सरपंचानं 10 वर्षाखाली ही रस्ता सिमेंटाचा होता. मग ह्याच्यावर ही खराब झाल्यामुळे ही नवा रस्ता करून मंजुरी आणली. त्या काही अर्ध सोडले तर अर्ध माझी जागा आहे, तुझी जागा असं म्हणाले साहेब. आम्ही दोन तीन वेळेस या रस्त्यावर आम्ही पडलो. लंगडे माणसं आम्ही कसं जाऊ स्टेशनला, स्टेशन कसं यावं, हे आमचा मेन मुद्दा आहे साहेब. आम्हाला का नाही कोणाशी भांडण नाही, कोणाचं देणं घेणं नाही. आम्हाला एवढं शासनाला म्हणणं आहे की आम्हाला ही रस्ता करून द्या, नाहीतर पुन्हा लेकरं बाळ का दोन तीन आम्ही पडलो, लेकरं बाळ पडले की किती आवड आहे बघा तुम्ही तुमच्या डोळ्यानं.
त्रास महत्वाचा आहे. शाळेचे लेकरं कसे जाणार, ह्याच्यातून माणूस कसा येणार, मोटरसायकल कशी जाणार, गाडी कशी जाणार, कुठून ह्या बोळातून लेकरं येणार, त्याचं काय आहे? हा, ही ग्रामपंचायत का करू हा? आणि पंचायत समिती तर आमची का करू बोला तुम्हाला हा? काय सांगा तेव्हा ते रस्ता तिथलं ह्या गिट्टीहून तुम्ही जाऊ शकता का मोटरसायकल? तुम्ही जाऊ शकता का सांगा.
या रस्त्यासाठी जे उपोषणाला या ठिकाणचे लातूर रोडचे नागरिक बसलेले आहेत, त्या नागरिकांनी याच रस्त्यासाठी या ठिकाणी उपोषण स्वीकारलेलं आहे. आपण रस्ता पाहिला तर हा रस्ता हा या ठिकाणी जवळच असणाऱ्या या लातूर रोडच्या रेल्वे स्थानकाला जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता अडवणं नेमकं कशासाठी हे मात्र गुलदस्त्यात आहे. अनेक जण येतात आणि हा रस्ता हा ही जागा माझी आहे असा दावा करतात, परंतु हा दावा कितपत खरा आहे याची मात्र कोणी शहानिशा केलेली या ठिकाणी दिसून येत नाही. परंतु प्रशासनानं हा रस्ता हा रेल्वे स्टेशनला जाणार आहे. इथल्या नागरिकांना या रस्त्यासाठी प्रचंड हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. या ठिकाणाहून जाण्यासाठीचा हा रस्ता क्लिअरली अडवला गेला असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. परंतु प्रशासनानं हा रस्ता करावा हीच एक मागणी घेऊन या ठिकाणचे काही नागरिक अर्थात दयानंद वाघमारे हे या ठिकाणी दलित पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी उपोषण करू पाहत आहेत. यांच्या उपोषणाला न्याय मिळतो का हा हे पाहणं गरजेचं आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उग्र असं आंदोलन करण्याचा त्यांचा इशारा असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.